राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये खोकल्याचं औषधाचं सेवन करून काही बालकाचा मृत्यू झाल्याच्या बातम्या आलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर आम्ही आपल्याकडे तपासणी केली असता ज्या औषधामुळे हा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येते त्या औषधाचा सप्लाय पुणे विभागात झालेला नाही, महाराष्ट्रातसुद्धा झालेला नाही आहे. तथापि खबरदारीची उपाय म्हणून आम्हाला ज्या ॲडव्हायझरी गुजरात राज्याकडनं प्राप्त झाल्या आहेत त्यामध्ये सुद्धा ते पर्टिक्युलर डायथिलिन ग्लायकॉल या इम्प्युरिटीचं प्रमाण जास्त असं नमूद केलेलं आहे. त्या औषधाचा आम्ही शोध घेत आहोत. त्यामध्ये रेसपिफ्रेश TR हे जे औषध आहे, रेडनेक्स फार्मास्युटिकल्स लिमिटेड अहमदाबाद या कंपनीच्या औषधाचा स्टॉक आम्हाला मिळालेला आहे. त्याचे आम्ही प्रोहिबिट करतो आहे तो स्टॉक आणि तिथून नमुने घेऊन ते चाचणीकरता पाठवण्यात येत आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून राज्यातील सर्व औषध निरीक्षकांना सरकारी दवाखाने असतील, सेमी गव्हर्नमेंटचे काही दवाखाने असतील किंवा ड्रग स्टोअर असतील, तिथूनसुद्धा नमुने घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमच्या इन्स्पेक्टोरेट स्टाफला आम्ही मार्केटमधनंसुद्धा काही खोकल्याच्या औषधाचे नमुने या अनुषंगे घ्यायला सांगितलेले आहेत व ते लवकरच येत्या 3-4 दिवसात घेण्यात येतील.
एकूणच परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. लहान मुलांसाठी जेव्हा आपण असं औषध देतो त्यावेळेस काय नेमकी काळजी घेतली जाणं गरजेचं आहे, काय सांगाल?
औषधे देताना या निमित्ताने मी असं आवाहन करू इच्छितो की औषधे नेहमीच ही रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरच्या सल्ल्यानेच घेण्यात यावीत. स्वतःहून कुठल्याही औषधाचं सेवन करू नये. त्याचप्रमाणे नागरिकांनी एकदम घाबरून जाण्याचं किंवा पॅनिक होण्याचं मुळीच कारण नाही. मार्केटमधली बहुतांश औषधे ही चांगली आहेत. आम्ही ते वारंवार आमचे लोक त्याचे नमुने घेत असतात. नमुने घेऊन आम्ही ते लॅबॉरेटरीमध्ये त्याची चाचणी करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या विभागामध्ये जे उत्पादक आहेत, जे सुद्धा सायरपचे उत्पादन करतात, आम्ही त्यांचेसुद्धा तपासणी करण्याचं एक मोहीम राबवत आहोत आम्ही. आणि ते लोक खरोखरच औषध उत्पादन करताना योग्य घटकांचा वापर करतात किंवा नाही हे याचीसुद्धा आम्ही पडताळणी करणार आहोत.
जो द्रावण आहे त्याचं प्रमाण अधिक झाल्यानंतर नेमकं काय परिणाम होऊ शकतात आणि वैद्यकीय शास्त्रात काय नेमकं द्रावणाबद्दल सांगता?
सायरप तयार करताना औषधाच्या त्यामध्ये प्रोपिलिन ग्लायकॉल हे एक एक्सिपियंट म्हणून टाकलं जातं आहे. त्याचा डायरेक्ट असा काही इफेक्ट नाही, परंतु या एक्सिपियंटमध्ये डायथिलिन ग्लायकॉल नावाचं जर एखादी इम्प्युरिटीचं प्रमाण जास्त झालं तर ती मात्र मनुष्याला घातक होऊ शकते. त्यामुळे जे प्रोपिलिन ग्लायकॉल जे वापरण्यात येतं ते फार्माकोपियल ग्रेडचंच वापरलं पाहिजे असा मानक आहे व त्याप्रमाणेच लोकांनी ते वापरावं असे संकेत आहेत.